मतदान करत असताना आपण काय विचार केला पाहिजे याबद्दलची प्रतिज्ञा आहे. सर्वांनी मतदाराची प्रतिज्ञा म्हणायची आहे. एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार होंगे तयार. एक साथ प्रतिज्ञा सुरू कर.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करून आणि मुक्त, निपक्षपाती, शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. मतदान.